G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मालाड पूर्व येथील फ्लॅट नंबर चौवेचाळीस, नूर मंजिल, पुष्पा पार्क रोड क्रमांक चार, मालाड पूर्व परिसरात मोठ्या प्रमाणात डेब्रीज कचऱ्याचे साम्राज्य दिसत आहे. त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या हजारो नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना हा कचरा दिसून येत नाही का, असा प्रश्नही रहिवाशांकडून उपस्थित करण्यात येत आहे. पुष्पा पार्क परिसरातील खासगी सफाई कामगार व म- पालिका कर्मचाऱ्यांमध्ये समन्वयक नसल्यामुळे सदर ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण होत असल्याचं दिसून येत आहे. फ्लॅट नंबर चौवेचाळीस, नूर मंजिल येथे दिलेल्या नोटिसाप्रमाणे तीनशे एक्कावन्न, तीनशे चोपन्न, तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एक्केचाळीस या कलमानुसार सदर जागेवरती कारवाई करून तिथे असलेली जुनी चाळ यांच्यावरती कारवाई करून ती डेमोलिश करून टाकलेल्याने डेब्रीज अद्याप न उचललेल्याने घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. महानगरपालिकेचे अधिकृत साफसफाईचे काम घेतलेले व्यक्ती त्यावर दुर्लक्ष करून कोणतीही कारवाई करीत नाहीये किंवा केर कचरा साफ करत नसल्याने सदर विभाग खात्यावरती निदर्शनात आणून त्यांच्या नियमानुसार सरळ व्यक्तीवरती कारवाई करण्यात यावी. तसेच यावेळी जुनी चाळ तोडली होती तेव्हा त्यांच्या मूळ मालकांनी आपल्या भीमासेसला पत्रे लावलेले नव्हते, त्या कारणामुळे लोकांनी तिथे घाणीचे साम्राज्य सुरू केलंय. G Maharashtra News, Malad.